वैष्णवी हगवणे मृत्यू प्रकरणामुळे राज्यामध्ये महिला आयोगाची जोरदार चर्चा चालू आहे. वैष्णवीने महिला आयोगाकडे तक्रार केली होती, मात्र राज्य महिला आयोगाने कसल्याही प्रकारची दखल घेतली नाही. त्यामुळे वैष्णवीचा बळी गेल्याची भावना व्यक्त केली जात आहे. या प्रकरणाच्या अनुषंगाने महिला आयोगाबद्दल अनेक तक्रारी देखील समोर येताना बघायला मिळत आहेत. महिला आयोगाच्या सध्याच्या अध्यक्षा rupali chakankar यांच्या कार्यपद्धतीबद्दल देखील रोष व्यक्त केला जात आहे. या सर्वांच्या केंद्रस्थानी असलेला mahila aayog नक्की काय आहे, महिला आयोगाची रचना तसेच महिला आयोगाची कार्यपद्धती यासोबतच त्यांना असलेले अधिकार याची सविस्तर माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून घेणार आहोत. नमस्कार, मी सोमनाथ आणि तुम्ही पाहतात Insight Marathi. समाजात जेव्हा एखाद्या महिलेवर अन्याय होतो तेव्हा तिच्या बाजूने उभं राहणं ही केवळ भावना नव्हे तर गरज बनली आहे. अर्थात त्याच गरजेतून राज्य महिला आयोगाची निर्मिती झाली. 25 जानेवारी 1993 मध्ये महाराष्ट्र राज्य महिला आयोगाची स्थापना झाली. त्यावेळी त्याचं एकच लक्ष होतं, ते म्हणजे महिलांवर होणारे अत्याचार रोखणं आणि त्यांच्या हक्काचं त्या ठिकाणी रक्षण करणं. हा आयोग स्वातंत्र्य असून ज्याच्या अध्यक्षाची निवड त्या ठिकाणी राज्य सरकारच्या माध्यमातून केली जाते. या अध्यक्षांना सहकार्य करण्यासाठी इतर तज्ज्ञ सदस्यांची देखील त्या ठिकाणी नेमणूक केली जाते. राज्य महिला आयोग सिव्हिल कोर्ट प्रमाणे साक्षीदार तपासू शकतो, तसेच समन्स पाठवून त्या संदर्भात पुरावा देखील तपासू शकतो. पोलीस किंवा इतर सर्व तत्सम यंत्रणांकडून राज्य महिला आयोग माहिती मागू शकतो आणि त्या माहितीची शिफारस राज्य सरकारकडे करू शकतो. राज्य सरकारची महिलांविषयीची कायदे, धोरणे यांचे महिलांवर होणारे त्या ठिकाणी परिणाम देखील तपासून बघण्याचं काम महिला आयोगाच्या माध्यमातून पार पडलं जातं. यासोबतच एक अत्यंत महत्त्वाचं काम देखील महिला आयोगाच्या माध्यमातून पार पाडलं जातं, ते म्हणजे एखादं प्रकरण सुमोटो अर्थात स्वतःहून दाखल करून घेणं. उदाहरणार्थ शाळेत एखाद्या मुलीसोबत भेदभाव होत असल्याची माहिती जर महिला आयोगाला मिळाली तर महिला आयोग स्वतः त्या ठिकाणी जाऊन त्या प्रकरणाची सखोल त्या ठिकाणी चौकशी करू शकतो. महिला आयोगाची कार्यपद्धती समजून घेत असताना एखाद्या महिलेवर अन्याय झाल्यास ती आयोगात तक्रार करू शकते. ती तक्रार ऑनलाईन किंवा लेखी स्वरूपात किंवा थेट कार्यालयात जाऊन करू शकते. तक्रार मिळाल्यानंतर आयोग संबंधित पक्षांना समन्स पाठवतो, चौकशी करतो आणि तडजोडीसाठी त्या ठिकाणी त्यांच्या माध्यमातून प्रयत्न केले जातात. यासोबतच महिला आयोगाला आवश्यक वाटल्यास आयोग त्या प्रकरणावर राज्य सरकारकडे थेट शिफारस देखील करू शकतो. राज्य महिला आयोग केवळ तक्रार ऐकून घेत नसून त्या तक्रारीचे निवारण करण्यासाठीही पुढाकार घेतं. आजही महिलांना शिक्षण, नोकरी आरक्षण, वारसा हक्कासंदर्भात संघर्ष करताना बघायला मिळाला आहे. त्या सोडवण्याची संपूर्ण जबाबदारी जरी पूर्ण महिला आयोगाची नसली तरी पण त्या ठिकाणी त्या गोष्टी काही अंशानं महिला आयोग स्वीकारतं. जरी या सर्व गोष्टी असल्या तरी हल्लीच्या काळामध्ये राज्य महिला आयोगामध्ये राजकारणच जास्त होताना बघायला मिळत आहे. महिला आयोगाचा अध्यक्ष हा पूर्ण वेळ काम करत नसल्याची तक्रार देखील त्या ठिकाणी वारंवार केली जाते.
त्यातूनच आता पूर्ण वेळ काम करणारा आणि राजकारणापासून दूर असणारा व्यक्ती महिला आयोगाच्या अध्यक्षपदावर असावा अशी मागणी सर्व स्तरातून वाढत आहे. याविषयीची तुमची मतं कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा. आमच्या Insight Marathi या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.